नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही खरीप हंगाम 2023 ची पीक विमा योजना आहे या दुसऱ्या टप्प्यातील अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील 34 जिल्ह्यातील पीक विमा योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून पुरवणी मागणीद्वारे खरीप हंगाम 2023च्या पीक योजनेकरिता राज्य सरकारचं उर्वरित अनुदान म्हणून 2767 कोटी 12 लाख रुपये पुरवणी मागणीद्वारे राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे पुरवणी मागणीद्वारे जे काही मंजूर केलेला निधी आहे 2767 कोटी 12 लाख रुपये हे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम Reliance general insurance company limited ला या कंपनीला याचं अनुदान मिळेल. याचबरोबर या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा केले जाणार आहे. दुसरी विमा कंपनी युनायटेड इंडिया या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान वितरित होणार आहे. SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये हे अनुदान जमा केलं जाणार आहे. HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे व धाराशिव या जिल्ह्यामध्ये हे अनुदान जमा केलं जाणार आहे. दुसरी विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी या विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड या जिल्ह्यामध्ये हे अनुदान जमा केलं जाणार आहे. पुढची महत्वाची विमा company oriental general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव व सातारा या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. दुसरी विमा company universal Sompo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया व कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर शेवटची विमा company Cholamandal general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण जर बाकी असेल तर ते या 2767 कोटी 12 लाख रुपयामधूनच केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, या 9 विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील या सर्व जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता किंवा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्यांचं उर्वरित अनुदान सुद्धा याच राज्य सरकारच्या दुसऱ्या हप्त्याच्या माध्यमातून हे शेतकऱ्यांना वितरित केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पहिला अनुदान म्हणून जवळपास 2200 कोटी रुपये अनुदान वितरित झालं.
परंतु आता हे काही दुसरा हप्ता जो आहे 2767 कोटी 12 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. पुरवणी मागणीद्वारे हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून याला अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे काही अनुदान आहे 1 जानेवारी 2023 मधून पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.